पन्नास हजार रुपयाची लाच घेताना महिला पोलीस हवालदार निलंबित. लाचलुचपत प्रतिबंध विभाग सांगली यांनी भ्रष्टाचार प्रतिबंधक यांची कारवाई. विश्रामबाग पोलीस ठाणे फसवणी संदर्भात अर्ज दाखल होता. सदर तक्रारी अर्ज चौकशी महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर उर्फ भडेकर या करीत होत्या. सदर तक्रारी अर्जाचे अनुषंगाने अर्जदार यांचेवर गुन्हे दाखल न करण्यासाठी व अर्ज चौकशीमध्ये मदत करण्यासाठी दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी नमूद पोलीस त्यांनी त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये लाचीची मागणी करून ती स्वीकारल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी त्यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाणे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. तरी नमूद पोलीस यांचे सदर गैरवर्तनाबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांना दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय सेवेतून निलंबित केले आहे.